निवडणूक दोन हजार चोवीससाठी महसूल प्रशासनाने मतदान जागृती व महिला मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी काल दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता कारंजा येथे मतदार जनजागृती सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तेव्हा कारंजा क्रीडा संकुल येथून सायकल रॅलीला प्रारंभ केला. संपूर्ण कारंजाच्या मुख्य मार्गावरून संमिश्र वस्तीतून प्रत्येक चौका चौकात जनजागृती करून कारंजा तहसील कार्यालयात या मतदार जनजागृती रॅलीचा समापन करण्यात आला. यामध्ये जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी भुवनेश्वरी एस यांच्या उपस्थितीत सुरू करून हिरवी झेंडी देण्यात आली. यावेळी कैलास देवरे, उपविभागीय अधिकारी कारंजा, तहसीलदार कुणाल झालटे हे उपस्थित होते. तसेच शहरातील सर्व धावपटू, सायकलपटू तसेच जे डी चौरे विद्यामंदिर व विद्याभारती महाविद्यालय यामधील विद्यार्थ्यांनी जनजागृती मोहीम संदर्भात पथनाट्य करून लोकांना मतदान करा अशी जनजागृती करून सर्व कारंजेकरांचे लक्ष वेधले होते. यावेळी सर्व शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, समाजसेवक, पत्रकार यांनी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. त्याबद्दल तहसीलदार कुणाल झालटे यांनी सर्वोपरीने सर्वांचे आभार प्रदर्शन करून अभिनंदन केले. यावेळी कारंजा शहर पोलीस स्टेशनच्या चौका चौकात बंदोबस्त लावण्यात आला होता.
हॅलो, छब्बीस एप्रिलला आमच्या मतदान दिन आहे. आम्ही असं सगळ्यांच्याकडून अपेक्षित करतो की यावर्षी आमच्या पूर्ण करंजाकर सगळ्यांनी येऊन मतदान करणार आहे. खास करून यावर्षी महिलांच्या टक्केवारी पुरुषपेक्षा जास्त होतील असं आम्ही अपेक्षित करतो आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये करंजा प्रथम असतील वोटिंगमध्ये, मतदान टक्केवारीमध्ये, असं अपेक्षित करतो. धन्यवाद.
सर्वांनी त्या अधिकाराचा वापर करावा व मतदान करावे हीच सर्वांना हात जोडून विनंती, कारण आपण निवडलेला योग्य उमेदवारच आपल्या देशाचा विकास करू शकतो. तर मतदानाची तारीख घेऊन आपल्या कामाचं नियोजन करावं, मतदानाला नक्की हजर राहा.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. माझे मत, माझे मत, माझे मत, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
AS news महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.